विद्यार्थ्यांना वैज्ञानिक विषयात रुची निर्माण करून नवीन करिअर संधी निर्माण व्हाव्यात यासाठी HENKEL अनेक ॲस्ट्रॉनॉमी लॅब उभारत असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, असे उद्गार HENKEL सी एस आर प्रमुख रमित महाजन यांनी काढले. खडकी शिक्षण संस्थेच्या वतीने नव्याने स्थापित केलेल्या केस्त्रो ॲस्ट्रॉनॉमी लॅबच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसंत वाघ, खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, रिजनल मॅनेजर भूपेश सिंग, सचिव आनंद छाजेड, लायन्स क्लब पुणे सहकार नगर अध्यक्ष श्रद्धा हाते, प्राचार्य व सहसचिव डॉक्टर संजय चाकणे, संचालक अजय सूर्यवंशी, रमेश अवस्थे, ज्ञानेश्वर मुरकुटे, राजेंद्र भुतडा, प्रोफेसर विशाल कुंभारे, HENKEL इंडियाचे research development manager doctor Prasad Khandagale आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. केस्त्रो लॅबच्या माध्यमातून ज्ञानोपासना वाढीस लागणार असून सामाजिक उन्नतीच्या दृष्टीने उचललेले हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार असल्याचे मत फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसंत वाघ यांनी व्यक्त केले. नेहमीच साचेबद्ध शिक्षण पद्धतीतून विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक अभ्यासाकडे कल वाढवण्याचा हा विकसनशील प्रयोग आहे. या प्रसंगी HENKEL इंडियाचे research development manager doctor Prasad Khandagale यांनी पुणे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात या लॅब होत असल्याची व आतापर्यंत दहा लॅब कार्यरत झाल्याची माहिती दिली. यावेळी संस्था संस्थाध्यक्ष कृष्णकुमार गोयल यांनी या परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कसलीही अडचण येऊ नये यासाठी सर्व सुविधायुक्त शिक्षण खडकी शिक्षण संस्थेमध्ये दिले जात आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने काळाची गरज ओळखून आवश्यक त्या शिक्षण पद्धती संस्थेमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्याचे प्रतिपादन केले. या प्रसंगी संस्था सचिव आनंद छाजेड यांनी संस्थेमध्ये होत असलेल्या आमूलाग्र बदलांचे कौतुक केले. आपल्या प्रास्ताविकामध्ये संस्थेचे सहसचिव प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे म्हणाले की विद्यार्थ्यांनी केस्त्रो ॲस्ट्रॉनॉमी लॅबचा पुरेपूर वापर करून नासापर्यंत झेप घेऊन आपल्या संस्थेचे नाव मोठे करावे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे कार्यकारी अधिकारी डॉक्टर गजानन आहेर, मुख्याध्यापक उद्धव घाडगे, प्राचार्या सरिता नायर, संस्थेच्या सर्व विभागातील प्राध्यापक, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब थोरात यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैशाली वाघ यांनी मानले.
संस्थेच्या इतिहासामध्ये आज ऐतिहासिक दिन आहे, कारण पहिल्यांदाच खडकी भागामध्ये जसं इस्रो आहे त्याप्रमाणे केस्रोचं निर्मिती या ठिकाणी HENKEL कंपनीच्या सहाय्याने या ठिकाणी केलेली आहे. आणि HENKEL कंपनीद्वारे या ठिकाणी आप या भागातील विद्यार्थ्यांसाठी अंतराळात असलेले सूर्य आणि चंद्र याबद्दलची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मला माहिती आहे की या पुढच्या काळामध्ये या भागातील जे विद्यार्थी आहेत त्याची इत्थंभूत माहिती घेतील आणि चांगले शास्त्रज्ञ या पुढच्या काळामध्ये देशात निर्माण होतील. खूप चांगली सुविधा या ठिकाणी आहे आणि आत्तापर्यंत अशा पद्धतीची लॅब कोणी तयार केली नव्हती, पण खडकी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी ही लॅब तयार करण्यात आलेली आहे. पाचवी ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी येऊन सगळी माहिती घेऊ शकतात. इथं ट्रेनिंग सेंटरसुद्धा आहे आणि क अनेक दुर्बिणी आणि अनेक ज्या गोष्टीमध्ये आपण अंतराळात बघू शकतो त्या सर्व गोष्टी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि मी या भागातील नागरिकांना आवाहन करेन की आपल्या विद्यार्थ्याला शास्त्रीय माहिती सगळी व्हावी त्या उद्देशाने त्यांनी या लॅबचा चांगला उपयोग करून घ्यावा आणि पुढच्या काळामध्ये त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होईल असा मला आनंद आहे.
तो आज हमने यहाँ पे एक एस्ट्रोनॉमी लैब सेटअप किया है। HENKEL जो है ये बच्चों के विकास के लिए जो कार्य कर रहा है समाज के साथ, आज हम एस के ई एस इंस्टीट्यूशंस में हमने जो एस्ट्रोनॉमी लैब सेटअप किया है, खासकर बालिकाओं के लिए, फॉर गर्ल्स। एंड एस्ट्रोनॉमी के क्षेत्र में अभी भी बहुत शोध करना बाकी है और असीम संभावनाएं हैं और हमें आशा ही नहीं पूर्ण विश्वास है कि यहाँ की बच्चियाँ हमारे देश का नाम रोशन करेंगी और इस लैब का उसमें बहुत बड़ा योगदान होगा। और हम इसी तरह की कई लैब्स महाराष्ट्र के विभिन्न ज़िलों में स्थापित करेंगे और कोशिश करेंगे कि हम भारत से विश्व स्तरीय एस्ट्रोफिजिसिस्ट या वैज्ञानिक पैदा करें। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
HENKEL हम लोग एक तो एजुकेशन, साइंस एजुकेशन और उसमें हम हमारा काफ़ी ध्यान रहता है। हमको लगता है कि हमारी तरक्की, मैनकाइंड की तरक्की, इंडिया की तरक्की साइंस से होगी और उसमें साइंस में एस्ट्रोनॉमी जो है ये एक फ्रंटियर है। तो हम चाहेंगे कि इस कॉलेज के बच्चे यहाँ से और भी आगे जाएं। हम हम जितना आगे तक हम लेकर आ सकते हैं आगे आ सकते हैं, लेकिन इस कॉलेज के बच्चे हमारे माध्यम से और भी आगे जाएं तो हमकी बहुत खुशी होगी हमको।
खडकी एज्युकेशन या संस्थेमध्ये इस्रोसारखीच किस्रो लॅब या ठिकाणी ॲस्ट्रॉनॉमीचे आपण उद्घाटन करतो आहे. HENKEL कंपनीचे सी एस आरचे हेड डॉ रमेशजी, त्यानंतर भूपेश सिंग, या ठिकाणचे अध्यक्ष गोयल साहेब, आमचे मित्र प्राचार्य संजय चाखणे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच लायन्स क्लबच्या अध्यक्ष श्रद्धा हाटे यांच्या उपस्थितीमध्ये आत्ताच या लॅबचं उद्घाटन झालं. अपेक्षा अशी आहे की या परिसरामध्ये खडकी कॅन्टोन्मेंट भाग आहे आणि या परिसरामध्ये इथल्या मुलांना आम्ही इंटरनॅशनल स्कोप देतो आहे की ज्याच्यामध्ये चंद्र असेल, सूर्य असेल, स्पेस टेक्नॉलॉजी असेल, याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं करिअर आहे आणि ते त्यांनी ज पाचवीपासूनच शिकावं आणि त्यांनाही आम्ही नासाचे प्रोजेक्ट देत आहोत. तर या करिअरमधनं त्यांनी भ भारतातले भविष्यातले सायंटिस्ट तयार होतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.